सचिव महाराष्ट्र शासन श्रीमान किशोरजी गजबे साहेब, अन्सारी साहेब बौद्ध महासभेचे अध्यक्ष आणि इतर सर्व उपस्थित नागरिक. माझा विषय होता राजकारणाविषयी तरुणांची उदासीनता, त्यामुळे प्रस्थापितांची चंगळ. खरं तर इथच्या कार्यक्रमात आपण सभेतल्या खुर्च्या जर पाहिल्या तर राजकारणाविषयी तरुणांचीच उदासीनता नाही आहे, तर सगळ्या जनतेचीच उदासीनता आहे. आणि ही उदासीनता का निर्माण झाली याला जबाबदारही हे सध्याचे राज्यकर्ते आहे. राजकारणात काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर कोणी विश्वासच ठेवू नये या पद्धतीचं वातावरण सध्या या राज्यात किंबहुना देशात आहे. कोणावर विश्वास ठेवावा, का उदास राहू नये लोकांनी? म्हणजे असं प्रफुल्लित होऊन पूर्ण ताकदीनं पूर्ण उत्तेजनानं राजकारणाकडे पाहण्याचा काही म्हणजे पाहण्यासाठी काही शिल्लकच ठेवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांचीही आता उदासीनता दिसायला लागली आहे. तसा आपल्या देशात म्हणा, देशाचं सोडून द्या, पण आपल्या महाराष्ट्रात तरी सगळ्याचा आवडता विषय आहे राजकारण. पण काही काळापासून म्हणजे मागच्या 2 वर्षापासून लोक एकदम त्या विषयाला निग्लेक्ट करून चाललेले आहे. सगळ्याच्या आवडीचा विषय सगळेजण एकदम दुर्लक्षित करून चाललेले आहे. याच्या मागे सध्याचे राज्यकर्ते आहे. मी तुम्हाला काही अनुभव सांगणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आता इथे जे बसलेले आहे गजबे साहेब यांचा जेवढा अनुभव आहे तेवढं माझं वय आहे. इथं व्याख्यान देण्याची काही आपली पात्रता नाही आहे आणि व्याख्यान म्हणून कोण ऐकावं असा आपला आग्रहही नाही आहे. परंतु मागच्या काही दिवसापासून म्हणजे 2 ऑक्टोबरपासून मी या काटोल विधानसभा मतदारक्षेत्रातले बहुतांश गाव फिरलो. आता प्रत्येक गावात जात असताना मी तिथल्या जुन्या गावात काय झालं हे सांगत फिरत नाही. मतदारसंघाची एकंदरीत स्थिती सांगतो आणि काय इथं नवीन इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, काय बेकार आहे, काय बिघडवून ठेवलं, कोणी सत्यानाश केला हे सांगत फिरतो. पण मागच्या तरुणांचं काय त्यातला रिस्पॉन्स आहे, गावातल्या लोकांचा काय रिस्पॉन्स आहे हे कुठंच सांगत नाही, कारण हे सांगण्याचं ते व्यासपीठ नाही. पण वंचित बहुजन आघाडीनं हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि तिथं मला बोलायला विषय दिला, त्याच्यामुळे इथे कुठेतरी हे सांगावं वाटतं. मित्रांनो, मी जवळपास 4-5 महिन्यापासून या मतदारसंघात संघर्ष करत आहोत.
आजकाल संघर्षाची खरोखर व्याख्या बदलून गेली आहे. मोठा भ्रष्टाचार करायचा, जेलमध्ये जायचं, जेलमधून आलाचं तर त्याला संघर्ष योद्धा म्हणून नाव दिलं जाते. त्याच्यामुळे मी ते संघर्षही आपल्या चिकटवून घेणार नाही. संघर्ष करत नाही, मी जनजागृती करत आहे. ते जनजागृती करताना असं लक्षात येते, बऱ्याचशा गावच्या लोकांनी तरुण सरपंच निवडून दिले. तरुण ज्या गावात सरपंचाचं आरक्षण नव्हतं, म्हणजे सरपंच तरुण वयाचा उभा नव्हता, तिथं जिथं मॅक्झिमम ठिकाणी 30च्या आतचे सदस्य निवडून दिले. पण आताही आपण पाहतो हे जे 30च्या आतले पोरं आहे, सरपंच असो, सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, हे तुम्ही पहा, हे ना शेतकऱ्याच्या बाजूचा स्टँड घेऊ शकत, ना तरुण बेरोजगाराच्या बाजूचा स्टँड घेऊ शकत. काही जण मोदीजी मोदीजी करते, काही जण बाबूजी बाबूजी करते. आपल्या मतदारसंघाची तरी हे रीत आहे. तर हेच नेमकं कारण उर्वरित तरुणांच्या उदासीनतेला कारण आहे असं मला वाटतं. चळवळ नावाची गोष्ट आपल्या इथं नाही आहे. आपल्या इथं काय एवढी चळवळ नावाची गोष्ट महाराष्ट्रातून एवढी लोप पावत चालली आहे की तुम्ही पाहिलं तर तुम्हाला 90च्या नंतर जन्मलेले किंचितच लोक या चळवळीत दिसतील. कोणतीही चळवळ असू द्या, शेतकऱ्याची चळवळ असू द्या, तिकडे विदर्भाची चळवळ असू द्या, मराठा आरक्षणाची चळवळ असू द्या, या तुमच्या वंचित बहुजन आघाडीचं काही असू द्या, पण 30च्या आतले पोरं चळवळीत तुम्हाला दिसणार नाही. 30च्या आतचे पोरं रील पाहणे, पबजी खेळणे यामध्ये गुंतलेले आहे. पण मग एवढे असून ज्या पोरांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली, ज्या तरुणांना नेतृत्व करण्याची काय म्हणते काही लोकांची क्वालिटी नसताना संधी मिळते, काही लोकांना नाईलाजानं संधी द्यावं लागते. मग अशा पद्धतीने जेव्हा संधी मिळते तर 99% लोक जे आहेत ते 99% लोक कोणत्या ना कोणत्या नेत्याशी अटॅच असते. म्हणजे भाजपाचे असे की राष्ट्रवादीचे असे, कोण्या ना कोणत्या पक्षाला अटॅच असते, कोणत्या ना कोणत्या नेत्याशी पुढं मागं फिरणारे असते. आणि त्यामुळे त्यांना ना तरुणांच्या बाजूला स्टँड घेतायत ना बेरोजगाराच्या बाजूला स्टँड घेतायत. आता एक महाशय शिव्या देऊन गेले, कुठचे होय काय होय, किती दलित आहे किती नाही आहे आपण काही सांगू शकत नाही. पण काही लोक या अशाही पद्धतीचे असते, त्याच्यामुळे तरुण लोकांना पुढे येण्याची थोडीशी भीती वाटते. घेणं ना देणं, ज्यांना पहिचान माहिती रे मग शिव्या देऊन चालला गेला. आता हे त्यांना शिव्या दिल्यामुळे मी भाषणापासून परावृत्त होईन का? पण काय होते, मला शिवी दिली, मी जरी परावृत्त नाही झालो, पण समोर जे चार लोक जे आहे त्याला वाटते की समोर जर भाषण देत असतो, एखादा भाषण द्यायला गेला आणि इकडे जर एखाद्या नालायकांना शिवी दिली तर आपली बेइज्जती होते. आपल्याला माहिती आहे आपण काही मुघलाची अवलाद होय नाही, शिवी दे नाही तर अजून काही तिच्या बाई.
आपल्याला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. तर या अशा नालायक प्रवृत्ती सुद्धा तरुणांच्या मनात उदासीनता निर्माण करण्यासाठी मजबूर आहे. काही लोकांना असं वाटतं की शिव्या दिल्यानं थांबते, काही लोकांना असं वाटतं की धमकी दिल्यानं होते. मतदारसंघात माझा जो लढा आहे तो प्रस्थापितांच्या विरोधात आहे. मी 2 ऑक्टोबरला यात्रा सुरू केली, इथल्या सन्माननीय आमदारांच्या विरोधात सुरू केली. आपल्याला त्यांचं नाव घेण्यात काही वाईटपणा नाही आहे, कारण मी त्यांच्या विरोधात सुरुवातीपासून बोलतो. आता सकाळी काय झालं, सकाळी याच मंचकावर आंदोलनात बोललो, ते आंदोलन पूर्ण 100% सरकारच्या विरोधात होतं. मग 2-3 लोकांचे फोन आले, पण ते भाऊ तू मगाशीच्या भाषणात सरकारच्या विरोधात बोलला, अनिल बाबूला पॅक झाला का काय? इथले जे बहुजनांचे पोरं आहे, सामान्य घरचे पोरं आहे, हे जर समजा एखाद्या काँग्रेसी नेत्याच्या विरोधात बोलत असल तर त्याला भाजपाची फूस आहे. जर समजा भाजपाच्या विरोधात बोलत असल तर तो राष्ट्रवादीला पॅक झाला. अजून त्या दोघांच्याही विरोधात बोलत असल तर तो काय वंचित बहुजन आघाडीत गेला. या पद्धतीचे टॅग लावले जाते. सामान्य माणसाला बोलण्याची संधी दिली जात नाही आणि जो माणूस बोलते त्याला वेगवेगळ्या. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्यासोबत घडलेला अनुभव आहे. आपल्या काटोल मतदारसंघातला एक नेता आहे. मी महाविकास आघाडीचे तुमचे राष्ट्रवादीचे नेते आहे त्यांच्या विरोधात बोलत होतो. एक भाजपाचा नेता आहे, बरेचसे लोक त्याला साहेब म्हणते. त्या व्यक्तीनं 2-3 लोकांच्या समोर असं म्हटलं की जो जवाब दो यात्रा कर रहा है वो मेरा आदमी है. आता आदमी म्हणजे मी त्याचा नवरा आहे का काय आहे मलाही समजलं नाही, मी आजपर्यंत या विषय घेतला नाही. पण मला हे सांगा, या नालायक लोकांशी माझा कवडी मात्र संबंध नाही. मी त्याचं कधी समोरासमोर बसून तोंड पाहिलं नाही, मी त्याच्याशी कधी राजकीय विषयावर बोललो नाही, मी त्याच्याशी कधी सामाजिक विषयावर बोललो नाही, किंबहुना त्याची ते पात्रताही नाही. जरी त्याला नाईलाजानं दुर्दैवानं ते पद भेटलं असेल, पण एखाद्या सामान्य घरचा जर पोरगा राजकारणात आपलं कुठेतरी अस्तित्व तयार करू पाहत असेल, एखाद्याच्या विरोधात बोलू पाहत असेल, इथले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत असेल, तर हे लोक, हे नालायक लोक त्या सामान्य घरच्या लोकांना बदनाम करतात. ही या मतदारसंघाचीच नाही तर या राज्याची शोकांतिका आहे. बऱ्याचशा लोकांना मी तुम्हाला सांगतो, आता 2-4 दिवसाच्या पहिले एक राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पदाधिकारी माझ्याकडे आला, म्हणते दादा तुम्हाला मारण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलं जात आहे की तुमची सभा उधळून लावा, तुम्हाला मारा. मी नाव त्या पोराचं सांगणार नाही, त्या कार्यकर्त्याचं सांगणार नाही, पण त्यांना अशा पद्धतीचा आदेश देणारा हा इथला प्रस्थापित आहे. आणि त्या प्रस्थापितांकडून त्या पोरांना असं सांगण्यात आलं की सागर दुधानेले मारा झोडा, काय करता येते ते करा, मी पाहून घेऊ, मी पाहून घेईन, पोलीस स्टेशन काय करते, कोर्टमध्ये काय होते. मी त्या बहुजनांच्या पोराला सांगू इच्छितो की याच्या नादी लागू नका, ही नालायक लोक आहेत. याच्या घरचे जेव्हा दीड दीड दोन दोन वर्ष जेलमध्ये राहते तेव्हा हे काही करू शकत नाही, तर तुमच्या आमच्यासाठी हे कुठं काही करू शकत नाही. त्या पोराला म्हटलं मी, म्हटलं तुझ्यामध्ये ताकद आहे ना, तू मारून चालला नाही, मी तुला काही रिफ्लेक्टही तुझ्या रिॲक्टही करणार नाही, ठीक आहे, तुला पक्ष अभय देऊन राहिला आहे, सगळं आहे, तर कर तू. पण नेमके हे लोक असे का म्हणत नाही की बाबा ठीक आहे, आम्हाला विरोध होऊन राहिला आहे, पूर्ण ताकदीने विरोध करून राहिला तो पोरगा, आता सागर दुधाने आपल्याला विरोध करते ना, तर तू एक काम करतो, आम्ही थांबून जातो, तू बहुजनाचा पोरगा आहे, तुला विरोध होणार नाही, तुला उमेदवारी देतो, असं काहून त्याला म्हटलं नाही? त्याला म्हटलं की सागर दुधाने कनपट. तर हे ह्या नालायक लोकांची ही चाल आपण कुठेतरी ओळखली पाहिजे आणि तरुणांनी याविषयी विचार करायला पाहिजे. एखाद्या 20-25ला तरुण भडकावणे आणि कुठंतरी त्याला त्या नादी लावून म्हणजे एखादा व्यक्ती जर बोलत असला तर त्याला विरोध करायला लावणे हे चुकीचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हा व्यक्ती इथं आपल्या पर्सनल गोष्टी का सांगत आहे, तर माझ्याकडे सांगणं, मी काही व्याख्याता नाही आहे आणि मी काही पूर्ण विद्वान म्हणजे एखादा विद्वान नाही आहे की पुस्तकं वाचून आलो, 100 गोष्टीचा अभ्यास करून मी तुमच्यासमोर अनुभव सांगत आहो की सामान्य माणसाला काय प्रॉब्लेम होते. तुम्ही चळवळ उभारा, तुम्हाला टॅग लावला जाते की या पक्षाचा असू शकते, त्याच्या हाताखाली काम करते, तो पैसे देते, हा पैसे देते. म्हणजे सामान्य बहुजनाचे पोरं जर नेतृत्व करत असतील, एखाद्या गोष्टी हाती घेत असतील, प्रस्थापितांना प्रश्न विचारत असतील, तर हे लोक तुमच्यावर फक्त टॅग लावण्याचं काम करते आणि आपला समाज ह्या गोष्टी सहज ऍक्सेप्ट करते. म्हणजे एखादी जर समजा प्रस्थापिताच्या विरोधात सभा घेता घेता मी बिमार पडलो ना, 4-5 दिवस कुठं दवाखान्यात गेलो, लोकांना पता नाही, तर हा पॅक झाला ही बातमी लगेच मैदानात येते आणि लगेच लोक त्याच्यावर विश्वास ठेवायला लागते. त्यामुळे मायबापही पोरांना येऊ देत नाही राजकारणाचं. तसं काय म्हणते, तोंडी लावू नका म्हणते प्रत्येक मायबाप सांगते आपल्या पोराला की राजकारण तुम्ही तोंडी लावू नका, काम करा, चमचे बनून राहा, भक्त बनून राहा, पण तुम्ही चळवळ सुरू करू नका, तुम्ही फ्रंटवर येऊ नका. असं नाईलाजानं प्रत्येक आपल्या पोराबाराला सांगावं लागतं. प्रत्येक मायबाप आपल्या पोराबाराला सांगतात.
त्यामुळेच बऱ्याचशा तरुणांमध्ये राजकारणाविषयी उदासीनता निर्माण झाली. दुसरं एक कारण आहे, तुम्ही पहा, प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या घराजवळ एक तरी पोरगा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करते. त्याचं वय कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करता करता 30 वर्ष कंप्लीट होते, 32 होते, 33 होते. मग सरकार कोरोनामुळे 2 वर्षाची लिमिट वाढवते. हे सगळं करता करता तो 35शी पार करते. 35शी पार करतपर्यंत तो कोणत्याही चळवळीत भाग घेत नाही. त्याला असं वाटते की केस लागन, कुठं नेतृत्व करत नाही, त्याला वाटतं नोकरीची आशा राहते, सरकार भरत्या काढत नाही. हा शेवटी उदास होते. 35व्या वर्षी लग्न करते ना आपल्या संसारात लागते. त्यामुळे बहुजनांच्या घरचे पोरं नेतृत्वात येत नाही, नेतृत्व करत नाही, मैदानात येत नाही. त्याच्यामुळे आणि झालं काय, बऱ्याचशा ठिकाणी सामान्य घरचे पोरं राजकारणात न आल्यामुळे या प्रस्थापित लोकांना आपले पोरं, नातू, भाचे, पुतणे हे मैदानात आणण्यासाठी एकदम सोपं जाते. त्यामुळे प्रस्थापितांची चंगळ होते. तुम्हाला या मतदारसंघातलं एक चित्र सांगतो. म्हणजे कदाचित जर या 24च्या विधानसभा निवडणुकीत काही चित्र बदललं, समजा एखादा तिराईत व्यक्ती आमदार झाला तर इथचे प्रस्थापित घराणं बेरोजगार होते. मग दोन्ही माजी आमदाराच्या पोरांना जर एक एक जिल्हा परिषद लढवण्याचं ठरवलं तर जिल्हा परिषदचे मतदारसंघ असते 8, त्याच्यातल्या 4 झाल्या महिला, 50% आरक्षणात गेल्या, एक जाते SC ले आणि एक जाते ST ले. कदाचित जर त्या आरक्षणापैकी एक महिलेमध्ये गेलं तर 3 जागा राहते. पण जर समजा या 3 ओपनच्या जागा आहे, OBC ओपनच्या ज्या जागा 3 वाट्याले आलेल्या आहे, त्याच्यामध्ये जर प्रस्थापित कुटुंबातले 2 पोरं आले तर सर्वसामान्य पोरांना नेतृत्व करायचं कुठं? सर्वसामान्य पोरांना फक्त नुसतं चटया उचलत राहिल्या पाहिजे. सर्वसामान्य पोरांना हे आले की याच्या गाडीचे दरवाजे उघडले पाहिजे आणि याला सलाम ठोकला पाहिजे. यासाठीच हे लोकही प्रयत्नशील आहे आणि त्याला कुठंतरी समाजही जबाबदार आहे. बऱ्याचशा ठिकाणी यात्रेच्या दरम्यान पोरं इच्छुक राहते, दादा आमचा हा प्रश्न आहे, कोणी म्हणते आमच्या वावराला पांदन नाही आहे आणि आमचा साहेब काही बोलत नाही, काहीच नाही, विरोधी पक्षही लक्ष देत नाही, कोणीच काही बोलत नाही, तुम्ही या बोला. पण त्याला आपण म्हणाव की ठीक आहे, स्टेज तर अवेलेबल आहे आणि आपल्यावर काही बंधन नाही आहे, काही इथून उचलून पोलीस स्टेशनवाले नेणार नाही आहे, तर तू आपली समस्या मांड.
नाही म्हणते, मग भाऊ काय म्हणन मी जर तुमच्या स्टेजवर बोललो तर? ठीक आहे, भाऊचा तुम्ही पंगा घे, आम्ही पाहून घेऊ. नाही मग भाऊसोबत पंगा घेतला, तिकडच्या ह्याच्यात विरोधातच तुम्ही बोलत आहे, मग तुम्ही गायब होऊन गेले तर आम्ही काय करावं? तर याही भीतीमुळे काही पोरं या राजकारणाच्या वाट्याला जात नाही. त्यामुळे कुठंतरी या प्रस्थापितांची हिंमत वाढते आणि प्रस्थापितांचेच लेकरं मैदानात येते. तुम्ही पहा, विदर्भातल्या 11 लोकसभा सीट आहे, आरक्षणाच्या जागीच्या सीट सोडून द्या, जिथं जिथं 62 विधानसभेच्या सीट आहेत, जिथं जिथं आरक्षण आहे तिथं कदाचित नाईलाजानं हे लोक काय करते, नवीन नेतृत्व यांना तिकीटं द्यावं लागते. जिथं प्रस्थापित असेल ते रिझर्वेशनवाले तिथं तर गेमच कटला. पण जिथं जिथं ओपन आहे, तुम्ही विदर्भातल्या 62 सीटपैकी 10% तरी सीट अशा दाखवा का जिथं तरुण कोणीतरी पुढं आला आणि त्याची राजकीय कारकीर्द बहराला आली. वरुड मतदारसंघ सोडून द्या, तो नेहमी पूर्ण विदर्भात अपवाद राहिला, तो कोणालाच टिकू देत नाही तो मतदारसंघ. पण बऱ्याचशा ठिकाणी अमरावती जिल्हा असो, नागपूर जिल्हा असो, बुलढाणा जिल्हा असो, तुमचा गोंदिया जिल्हा असो, भंडारा असो, किंवा आपण ज्याला सगळ्यात मागास जिल्हा म्हणतो तो गडचिरोली जिल्हा असो, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ही प्रस्थापित लोकांचीच चंगळ आहे. त्याला सर्वस्वी आपण समाज जबाबदार आहोत. आपण चळवळीत उतरत नाही, आपण नेतृत्व करत नाही आणि कुठंतरी प्रस्थापितांना आव्हान देऊन लोकांना जागरूक करत नाही. त्याच्यामुळे या प्रस्थापितांची हिंमत फोफावते व आपला सर्व बहुजन समाज मागं पडते. बहुजन म्हणजे तुम्हाला सांगतो, हे प्रस्थापित म्हणजे बहुजनांमधले सवर्ण आहे. हे काही तुमचे बहुजन राहिले नाही, हे फक्त जातीपुरते तुमचं नाव घेऊनच काय म्हणतो निवडणुकीतच फक्त जातीचा वापर करते, नाही तर यायले तुमच्या जातीशी घेणं देणं नाही राहत, यायच्या तुम्हाला धर्माशी घेणं देणं नाही राहत, यायले तुमच्या काय म्हणते कुणाशीच काही घेणं देणं नाही. आपल्या जिथं पहा तुम्ही त्याच आडनावाचे, त्याच धर्माचे, त्याच जातीचे लोक जिथं जिथं पदाधिकारी झाले तिथं बाकीचं कुटुंब तिकडे दुसऱ्याच्या कामाला नसन जात, त्याचं काही त्याच्यावर लक्ष राहत नाही. म्हणून प्रत्येक इथं तरुण लोक फार कमी आले. वास्तविक पाहता ही सभा जागरूक बनो जागृत व्हा अभियानच तरुणांसाठी केला आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त मतदार तरुण आहे, पण या देशातला सगळ्यात तरुण मतदार आपापल्या घरी मोबाईल खेळत बसला आहे आणि इथं ज्याचं आउटडेटेड व्हायची वेळ आली आहे ते लोक व्याख्यान ऐकायला येऊन बसले.
हे फार मोठी शोकांतिका आहे. जे 40-45च्या वयातले लोक व्याख्यानाला येऊन बसले, ते लोक आपल्या पोराला जागृत नाही करू शकत आहे. कारण आपल्याला सरकारनं 1.5 GB data दिला आहे, आपण आपल्या लेकराला मोबाईल दिला आहे आणि ते त्या भानगडीत लागले आहे. तर व्याख्यान ऐकायला काही गरज नाही. मगाशी शेतकरी आंदोलन झालं, पूर्ण विधानसभा क्षेत्रातून जे 200-500 लोक आले असन, माझ्या गावातून फक्त दोन लोक होते. माझ्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ठीक आहे बाबा, गावातला पोरगा आहे, तुमचा 5-2% विरोध असन. तर बरेचसे लोक असे म्हणत होते, तुम्ही तिथं जे काही बोलणार आहे, जे काही करणार आहे, हे सगळं सोशल मीडियावर येणारच नाही म्हणे, मग आम्हाला मोर्चात बोलावताच काय सर? आता सोशल मीडियावर दिसणार आहे म्हणून मी एकटा ढोल वाजवत SDOच्या ऑफिसपर्यंत जाऊ काय? निदर्शनं करायला तर लोक लागत. सरकारने आपली जबाबदारी तर समजली पाहिजे, आपण लक्षात तर आणून दिली पाहिजे, त्याच्यासाठी तर कमीत कमी गर्दी. अरे नाही, ठीक आहे, तुम्ही डोकसं नका लावू, पण इथं मुंडके मोजासाठी तर या, तुमची संख्या तर दिसू द्या. शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, शेतकरी तर दिसू द्या. बेरोजगाराचा प्रॉब्लेम आहे, बेरोजगार तर दिसू द्या. हे कोणीच दिसत नाही. म्हणते आम्ही सोशल मीडियावर तुम्हाला लाईक करतो, तुमचं शेअर करतो. अबे भोसडीत टाक ना तो मोबाईल, कायले शेअर करतो मला व्हॉट्सअपवर? पण कुठंतरी हे पोरं या चळवळीत आले पाहिजे. याच्यासाठी आपण इथं बसलेल्या प्रत्येकानं, आता तुम्ही, मी असं समजतो की इथं बसलेला प्रत्येक माणूस जागरूक आहे, तेव्हाच तो जागृत बनो अभियानच्या सभेला इथं आला आहे. तर या जागरूक नागरिकांची जबाबदारी आहे आपला समाज सुद्धा जागृत करणे. आणि त्या दिशेनं प्रत्येक आपल्या गावामध्ये या जागृत बनो अभियानची, काय म्हणते तुम्ही, मालिका सुरू ठेवली पाहिजे. तुमच्या पद्धतीनं, तुमच्या लेवलवर गावागावात या पद्धतीची जागृती झाली पाहिजे. या राज्यातले म्हणा, देशातले म्हणा, जिल्ह्यातले, या मतदारसंघातले, या तालुक्यातले पोरं, प्रत्येक गावातले तरुण कुठंतरी समोर येऊन बोलले पाहिजे, त्यांनी चळवळ उभी केली पाहिजे. यासाठी चळवळ उभी करणे ही आपली इथं बसलेल्या जागरूक नागरिकांची जबाबदारी आहे असं मी समजतो आणि थांबतो.